नवी मुंबईतील तुर्भे येथे विविध मागण्यांसाठी ठाकरे गटाचे लक्षणी कुपोषण नवी मुंबईतील तुर्बे येथील प्रभाग क्रमांक एकोणसत्तर आणि त्र्याहत्तर मध्ये होणारा अपुरा पाणी पुरवठा रस्त्याची झालेली दुरावस्था या आणि अनेक मूलभूत समस्या अनेक वर्षापासून सुटलेल्या नाही वारंवार निवेदन देऊन सुद्धा या समस्यांवर उपाययोजना करण्यात आलेली नाही त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाने आंदोलन पुकारले आहे शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांसह हो। महेश कोटिवले हे तुर्बे या ठिकाणी लक्षणिक उपोषणाला बसलेले असून प्रभागातील या समस्या लवकरात लवकर सोडवाव्यात अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे आपल्याला सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक एकोणसत्तर आणि त्र्याहत्तर या प्रभागामध्ये सर्वात मोठी जी अडचण आहे ती पाण्याची समस्या आहे आणि या पाण्याच्या समस्यावरती आम्ही गेल्या अनेक वर्षापासून महापालिकेकडे पाठपुरावा करतोय या पाठपुरावाला देखील महापालिका दाद देत नाहीये त्याच प्रकारे आपण पाहिलं असाल की इंदिरानगर मुख्य प्रवेशद्वार पासून ते तिसऱ्या मैदानपर्यंत या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती मुख्य रस्त्यांवरती खड्डे पडलेले आहेत तो रस्ता देखील अजून बनवलेला नाहीये आणि तसेच त्या प्रकारे आंबेडकर नगर गणेश नगर गणपती नगर, पाडा चुन्नाभट्टी या परिसरेत जे गटर आहेत ते दुरावस्थेत आहेत मला वाटतं दोन हजार दहा मध्ये जे काम झालेलं आहे त्यानंतर बरेच गटर अद्याप काम केलेले नाही त्यामुळे ते गटर देखील नव्याने व्हावे आणि मुख्य समस्या म्हणजे जे शौचालय आहेत इंदिरानगर असतील गणेश नगर गणपतीपाडा आंबेडकर नगर चुन्नाभट्टी या परिसरामध्ये जर आपण पाहणी केला मोनसरी गाव असेल या परिसरामध्ये शौचालय जे ठेवण्यात आले कंटेनर शौचालय त्याला मोठमोठे असे खड्डे पडलेले आहेत त्या शौचालयाला म्हणजे एखादा पुरुष गेला की स्त्रियांचा शौचालय देखील हे झालेलं आहे खराब झालेलं आहे त्यामुळे आम्ही आज आमची प्रमुख जे मागणी आहेत ते सहा मागणी आहेत जसे की आपले लाईटीचे काम बंद आहेत प्रभागामधले सगळे लाईटीचे काम चालू करण्यात यावे प्रकारे आंबेडकर नगर गणेश नगर पाडा या परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे आणि आपण तुर्बे विभागात जर बघितलात तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आज धूळ उडते या धुळीमुळे लोकांना त्रास होतो आजार होतो अशा मध्ये थंडी देखील आहे अशा या परिस्थितीमध्ये अशी जे काही प्रमुख आमच्या मागणी आहेत या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही आज इथे भूकाडताळाला बसलेला ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पोर्ट न्यूज नवी मुंबई